नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समिती, पिंपरी चिंचवड महानगरपालिका 2025 या समितीची आढावा बैठक नुकतीच दिवंगत महापौर मधुकरराव पवळे सभागृह, पिंपरी चिंचवड निगडी या ठिकाणी नुकतीच झाली. या बैठकीमध्ये मातंग समाजातील सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते आणि महापालिकेचे आयुक्त आणि इतर महत्त्वाचे अधिकारी उपस्थित होते. या सर्व अधिकाऱ्यांसमोर लहुजी ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष सतिश भवाळ चांगलेच आक्रमक झाल्याचे पाहावयास मिळाले. समितीने यावर्षी कार्यक्रम देताना व ज्या कलाकारांचे कार्यक्रम ठेवायचे आहेत त्या कलाकारांना, ज्यांना गरज असेल अशाच कलाकारांना संधी द्या. तसेच कार्यक्रम आणि कलेच्या जोरावर ज्यांनी पिंपरी चिंचवड शहरामध्ये आणि इतरत्र बंगले बांधले अशा बंगले बांधणाऱ्यांना संधी देऊ नका, असे म्हणत त्यांनी थेट हल्ला चढवला. यावेळी पिंपरी चिंचवड महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त तृप्ती सांडभोर, उपायुक्त अण्णा बोदडे, क्षेत्रीय अधिकारी अतुल पाटील, कार्यकारी अभियंता विजय वायकर, DP Pawar, जनसंपर्क अधिकारी प्रफुल्ल पुराणिक, 2025 समितीचे अध्यक्ष बाळासाहेब रसाळ आणि मातंग समाजातील विविध मान्यवर, आजी माजी नगरसेवक आणि विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. मात्र आयुक्तांसमोर सतिश भवाळ यांनी थेट कलाकारांचे नाव घेऊन हल्ला चढवला आणि या बैठकीमध्ये त्यांनी ज्यांना गरज आहे आणि जे खरंच कला दाखवण्यापासून वंचित आहेत अशांनाच संधी मिळाली पाहिजे अशा प्रकारची मागणी केली. या बैठकीमध्ये सतिश भवाळ चांगलेच आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. नेमके सतिश भवाळ काय म्हणाले, ऐकूयात.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त आयोजित बैठक, आजच्या बैठकीचे अध्यक्ष माननीय आयुक्त आणि समाज बांधव, जयंती हरवर्षी होते, चांगल्या प्रमाणात होते, पण काही थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे ना आपण बी. नेहमीच तेच कार्यक्रम तेच. आणि एक मला नाव, डायरेक्ट नाव घ्यायचंय मला, विजय उलटे म्हणून जे आहेत त्यांचे कार्यक्रम फिक्स असतात, 5-6 कार्यक्रम त्यांचे असतात. फ्रंटला येत नाही पण मी लिहून देतो, वाटलं तर कलाकार समोर आणतो. दुसऱ्या कलाकारांना ते बांधतात पण पैसे तेच घेतात. त्याची शहानिशा करावी आणि पूर्ण महाराष्ट्रभर पॉम्पलेट वाटावे. महाराष्ट्रामध्ये जे जे ज्याला खरंच गरज आहे, त्याला गरज, ज्याला खायचं वांदे अशांना कार्यक्रम भेटावे. नाही तर यांनी कार्यक्रम करू करू बंगले बांधले. काय यांच्यासाठी कार्यक्रम केला मला काय सांगते आम्हाला, मी आतापर्यंत बघितलंय
यावर्षी त्याला कार्यक्रम देण्याची
गंभीर बाब आहे, हे थोडं लक्ष द्यावं आयुक्तांनी. आणि तसेच समाजाचे दोन कलाकार आहेत, सूरज चव्हाण म्हणून आणि अविनाश साबळे. अविनाश साबळे जे आहेत त्यांना महापालिकेच्या वतीने निमंत्रित करून त्या सत्कार करण्यात यावा.